सरळ सेवा भरती, Talathi भरती या प्रत्येक परीक्षेमध्ये TCS ने विचारलेल्या प्रत्येक परीक्षेमध्ये गणितामध्ये हमखास दिसणारा प्रश्न म्हणजे सरळ रूप द्या किंवा पदावली सोडवा. कोणताही पेपर उघडून बघा, त्याच्यामध्ये 1 ते 2 गणित सरळ रूप द्यावर आहेतच. मग हे सरळ रूप देताना ते दिसत जरी सरळ असलं तरी आपलं सगळ्यांचं कन्फ्युजन होतं. ते कन्फ्युजन का होतं? कारण कोणतीही पदावली सोडवताना किंवा सरळ रूप देताना काही सोपे सोपे नियम आपल्याला पाळायचे असतात आणि गडबडीमध्ये आपण ते नियम पाळायचे विसरून जातो. काहीतरी उत्तर काढतो, ते उत्तर ऑप्शन मध्ये दिसलं की टिक करतो आणि मग मात्र एकदम सोपा असणारा प्रश्न जो बाकीच्या 90-80% पोरांचा बरोबर येणार आहे तो प्रश्न मात्र आपला चुकून जातो. आणि तो प्रश्न चुकू नये म्हणूनच आजचं हे लेक्चर. आतापर्यंत आपण गणिताचे भरपूर लेक्चर घेतलेले आहेत, तुम्ही ते पाहिले असतील, ते नसतील पाहिले तर आधी ते पाहून घ्या आणि मग या व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिकवर या. गणिताचे TCS ने विचारलेले किंवा इतर सर्व परीक्षांमध्ये आलेले महत्वाचे टॉपिक कोणते असं सुद्धा तुम्ही सगळेजण विचारत होते, तर त्या महत्वाच्या टॉपिकचा सुद्धा व्हिडिओ आपला बाहेर आलेला असेलच. अद्याप आला नसेल तर तो एक दिवसामध्ये तुम्हाला दिसून जाईल. तर त्यातला महत्वाचा टॉपिक म्हणजे सरळ रूप द्या. आता सरळ रूप द्यायचं म्हणजे काय रे, तुम्हाला एक गणित विचारलं जातं, जसं की 5 अधिक 6 वजा 2 गुणिले 3 अधिक 4 भागिले 10 असं काहीतरी विचारलं जातं आणि मग तुम्हाला ते गणित सोडवायचं असतं. मग ते गणित सोडवताना आधी भागाकार करायचा का आधी बेरीज करायची, आधी वजाबाकी करायची की आधी कंस सोडवायचा, हे सगळं कन्फ्युजन होतं. आणि ते कन्फ्युजन होऊ नये म्हणून एक छोटासा रूल आहे. आता इंग्लिशमध्ये त्याला बॉडमास रूल असे म्हणतात, मात्र आपण मराठीमध्ये सुद्धा तो रूल तयार करू शकतो किंवा मराठीमध्ये तो शॉर्ट फॉर्म तयार करू शकतो. तर त्याचा मराठीमधला शॉर्ट फॉर्म काय आहे रे, बऱ्याच जणांना माहिती असेल, त्याला असं म्हणतात रेकंचे भागुबेव. आता हे दिसताना भागुबेव, ओके, दिसताना हा शब्द काहीतरीच वाटत असला तरी एक 10-12 वेळा हा शब्द बोलला की तो लक्षात राहून जातो. रेकंचे भागुबेव, रेकंचे भागुबेव. मी तुम्हाला मागे आपण अपूर्णांकांचं जे लेक्चर घेतलं लहान मोठेपणाचं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक गाणं पाठ करायला सांगितलं होतं 2 फॉर्म्युलांचं. ते गाण्यातून सुद्धा तुम्हाला अंश समान असताना काय काय करायचं, छेद समान असताना काय करायचं ते लक्षात राहिलं असेल. तसंच हे रेकंचे भागुबेव एक 10-12 वेळा म्हणलं ना की हे पण लक्षात राहून जाईल. काय म्हणायचंय, रेकंचे भागुबेव, रेकंचे भागुबेव. आणि एकदा तुम्ही खूप जास्त गणितांची याच्यावर प्रॅक्टिस केली की हे म्हणायची सुद्धा गरज पडणार नाही. ठीक आहे, आता हे रेकंचे भागुबेव म्हणजे काय आधी समजून घ्या. अरे म्हणजे काय, आता मला सांगा, कंस आपल्या सगळ्यांना माहिती आहे बरोबर, आपण याला काय म्हणतो रे, कंस म्हणतो बरोबर. अजून वेगवेगळ्या प्रकार, हे असा पण कंस दिला जातो चौकटी, नंतर हा असा एक महिरपी कंस असतो हा पण दिला जातो बरोबर. कंसाचा अजून एक प्रकार आहे तो म्हणजे रेघी कंस, याला म्हणतात रेघी कंस. म्हणजे आता समजा ह्या कंसात मी 5 अधिक 3 असं लिहिते ना, किंवा इथं पण काय लिहिते 4 गुणिले 3 असं काहीतरी लिहिलेलं असेल, तर हाच कंस मी असं पण देऊ शकते, म्हणजे 5 अधिक 7 आणि मी त्याच्या डोक्यावर जर असा डॅश दिला तर याला म्हणतात रेघी कंस. म्हणजे याचा पण अर्थ काय होतो रे, कंस होतो. मग आपण काय करतो, कोणत्या पण गणितामध्ये कंस आधी सोडवतो बरोबर. मग समजा तुम्हाला जर असं दिलं असेल अधिक 4, ओके, सॉरी अधिक 4 गुणिले 3 आणि समजा हे असं दिलंय तरी पण तुम्हाला रेघी कंस आधी सोडवायचा आहे. म्हणजे हा जो रेघी कंस आहे ना, हा रे आहे ना, हा त्या रेघी कंसाचा आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे आधी हा रेघी कंस सोडवायचा. मग आता ह्या कंसाला ना कंसाचे सगळे नियम लागू होतात. म्हणजे परत उदाहरण देते मी, समजा वजा 3 अधिक 4 असं जर मी कंसात लिहिलं असेल तर आपण काय करतो रे, याला कंसाच्या बाहेर घेताना हे वजा चिन्ह 3 आणि 4 या दोघांना पण लावतो, बरोबर. तर तसं समजा इथं वजा 3 आणि वजा 4 असं होणार का, कारण हा वजा चिन्ह दोघांना पण लागलं. तर हाच नियम आहे ना या रेघी कंसाला पण लागू होतो, हे विसरायचं नाही. म्हणजे जेव्हा मी असं लिहिते, आपण इकडे लिहूयात वजा 4 अधिक 3 आणि ह्याच्या डोक्यावर जर मी रेघी कंस दिला असेल तर याचा अर्थ हा वजा ना हा दोन्हीला पण लागतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो वजा 4 वजा 3 असा त्याचा अर्थ होतो. लक्षात ठेवायचा, हा रेघी कंस सगळ्यात महत्वाचा आहे. नॉर्मली आपल्या गणितामध्ये हा आपल्याला दिसत नाही, म्हणून काय होतं परीक्षेमध्ये जेव्हा हे असं विचारलं जातं आपण 4 अधिक 3 करतो आणि त्याला वजा चिन्ह लावतो किंवा वजा 4 घेतो आणि इथं अधिक 3 घेतो आणि मग मात्र आपलं गणितच चुकून जातं. तसं करायचं नाही, लक्षात ठेवा. ह्या वजा चिन्हाचा नियम या रेघी कंसाला सुद्धा लागतो. थोडक्यात रेघी कंसाला कंसाचे सगळे नियम लागतात, एवढं लक्षात ठेवायचं. बरं, आता आपण फक्त रे पाहिला, हा रे आहे रेघी कंसाचा, लक्षात ठेवा, सोपं आहे. सगळ्यात पहिल्यांदा रेघी कंस सोडवायचा. त्यानंतर हा जो क आहे हा नॉर्मल कंसाचा, म्हणजे हे कंस आपण काय करतोय आधी कंस सोडवतो, बरोबर. कंस कसे सोडवतो आपण, समजा तुम्हाला एक पदावली दिली, त्या पदावलीमध्ये जिथे जिथे कंस असेल आपण त्या आधी कंस सोडवतो. म्हणजे समजा 3 गुणिले 4 अधिक 3, आता हे जर कंसात दिलं असेल तर आधी आपण 4 अधिक 3 करतो, मग त्याला गुणिले 3 करतो, बरोबर. म्हणजे आधी कंस सोडून घेतो. त्यात पण समजा असं असेल अधिक 4 हा कंस दिला आणि परत तिथे दिले गुणिले 5, अजून एक कंस दिला बाहेर महिरपी. तर काय नियम आहे रे, आधी आपण आतला कंस सोडवतो, बरोबर. म्हणजे आधी आतला कंस सोडवायचा, मग बाहेरचा कंस, मग त्याच्या बाहेरचा कंस. I hope की हे कंसाचे नियम तुम्हाला समजले असतील. यात पण सेम, जर इथं वजा चिन्ह असेल तर हे वजा चिन्ह आतल्या प्रत्येकाचं चिन्ह बदलतं, म्हणजे वजा आणि बेरजेचं चिन्ह उलट करतं ते, बरोबर. ठीक आहे, आता रेघी कंस पाहिला, कंस पाहिला. आता हा चे काय विषय, चे म्हणजे काय माहितीये का तुम्हाला, असं विचारलं जातं ना की 36 चे 1/4 म्हणजे किती, किंवा 25 चे 1/5 म्हणजे किती, हा तो चे. तर हे काय असतं, 36 चे 1/4 म्हणजे काय माहिती का, म्हणजे 36 चे जर 4 भाग केले तर त्यातला एक भाग काय, म्हणजे एकदम सोपं आपण असं करतो, 36 चे 1/4 म्हणजे 36 गुणिले 1/4.
25 चे 1/5 म्हणजे 25 गुणिले 1/5. मग काय येतं? 36 चे 1/4, 4 9 36 किंवा 5 5 25. म्हणजे 36 चे 1/4 9, 25 चे 1/5 5. हे आपण पाहणार आहोत नंतर, पण एक तुम्हाला इथे कन्सेप्ट समजण्यासाठी मी सांगितलं. 36 चे 1/4 म्हणजे काय? 36 गुणिले 1/4 करायचं. मग जर इथं असं विचारलं असतं की 36 चे 3/4 म्हणजे काय, तर 36 गुणिले 3/4 आपण केलं असतं. मग काय आलं असतं? 4 9 36, 9 त्रिक 27. मग 36 चे 3/4 किती आले असते? 27 आले असते. ओके, बरं, आता हा चे समजला म्हणजे एक नंबरला काय रे? रेघी कंस, नंतर काय आहे? कंस, आणि नंतर आहे चे. आता पुढे आहे भागुबेव. हे एकदम सोपं आहे. भागुबेव म्हणजे भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. ठीक आहे. आता हाच क्रम का पाठ करायचा? कारण पदावली सोडवताना आपल्याला ह्याच क्रमाने सोडवावं लागते. म्हणजे रेकंचे भागुबेव म्हणजे आधी रेघी कंस, मग कंस, मग चे. मी आता सांगितलं चे म्हणजे काय? भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. म्हणजे तुम्हाला जर असं गणित दिसलं की सरळ रूप द्या किंवा पदावली सोडवा, तर त्याच्यामध्ये या गोष्टी आधी चेक करायच्या की ह्याच्यामध्ये रेघी कंस आहे का, मग तो आधी सोडवा, मग कंस सोडवा, मग चेच काय असेल तर सोडवा, नसेल तर भागाकार आधी, मग गुणाकार, मग बेरीज, मग वजाबाकी. I hope की हे तुम्हाला कळलं असेल. हा खूप मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्यामुळे ह्याच्यावरच्या गणितांची खूप जास्त प्रॅक्टिस तुम्ही करायची आहे. मला ह्याच्यावरची गणितं कुठे येणार? आपल्या टेलिग्रामला येणार आहेत. आता इथे आपण एक 2-3 प्रकारचे गणित सोडून घेऊ, पण जास्त गणित आपल्या टेलिग्रामला येतील आणि तुम्ही स्वतःही वेगवेगळ्या पेपरमधली किंवा तुमच्याकडे जे कोणतं पुस्तक असेल त्यातून पदावलीची सरळ रूप द्यायची, जास्तीत जास्त गणितं सोडवायची आहेत. ठीक आहे. आता आपण एक सिंपल घेऊयात गणित. 2 गुणिले 4 वजा 2. ठीक आहे. आता हे याला सरळ रूप द्यायचं आहे. एकदम सोपं गणित, एवढं सोपं नाही विचारत. आता नॉर्मली आपण गुणाकार आधी करतो, मात्र इथं काय दिसतोय तुम्हाला? रेघी कंस दिसतोय. म्हणजेच रेघी कंस आहे तर 4 वजा 2 तुम्हाला आधी करावा लागेल. मग हे 2 गुणिले तसंच राहिले, 4 वजा 2 2, आणि मग बे दुने 4, म्हणजे याचं उत्तर किती आलं? 4 आलं. आता आपण अजून एक गणित घेऊयात, इकडेच घेऊयात. समजा इथे घेऊयात 35 वजा 4 अधिक 3 गुणिले 9 भागिले 3. ठीक आहे. आता हे मोठं गणित एक आहे, याच्याही पेक्षा अजून थोडेसे हाय लेवलचे गणित पण विचारले जातात. एक सिंपल गणित आपण घेतलंय. आता याच्यामध्ये रेघी कंस आहे का? नाही. कंस आहे का? हो, कंस आहे. पण मग कोणता कंस आधी सोडवायचा? आतला कंस आधी सोडवायचा. म्हणजे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हा कंस सोडवायचा आहे. मग काय येईल याचं उत्तर? आता हे आहे तसं आपण लिहून घेतलं. खरं तर हे प्रत्येक वेळी लिहिण्याची गरज पडत नाही, तुम्ही खूप प्रॅक्टिस केल्यावर. आता हा वजा तसाच, कंसामध्ये काय आलं रे? 4 आणि 3 7, कंसातच राहिला हा, गुणिले 9 भागिले 3. आता कंस आपण सोडवला, बरोबर. आता हा कंस गेला, याला वजा चिन्ह आलं, ठीक आहे, वजा 7 झालं. आता काय सोडवायचं आपल्याला, भागाकार, गुणाकार की बेरीज वजाबाकी? तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सोडवायचं आहे भागाकार, बरोबर. मग हा 9/3, मग 9/3 काय आला रे, 3 आला, बरोबर. त्याच्यानंतर गुणाकार म्हणजेच काय, 7 गुणिले 3, मग 7 गुणिले 3 किती आला, 21, आणि हा वजा तसाच राहिला इथे 35 वजा 21, मग किती आला 35 वजा 21, 14, बरोबर. म्हणजेच ह्या पदावलीचं उत्तर काय आलं रे, 14 आलं, बरोबर. आपण क्रॉस चेक करून एकदा पाहायचं की 4 आणि 3 7 वजा 7 इथे आले आणि ह्याला केला भागाकार, 3 त्रिक 9, 3 7 त्रिक 21 आणि 35 वजा 21 14, बरोबर आहे. ठीक आहे, I hope की तुम्हाला सरळ रूप द्यायला समजलं असेल. आता ह्याच्यामध्ये फक्त अशा हेच सगळं उलट पालट करून थोडेसे कॉम्प्लिकेटेड अशा प्रकारचे गणित तुम्हाला विचारले जातात. याच्यावरचे गणित आपल्या टेलिग्रामवर येतील, ती गणित तुम्ही सोडवा, पुस्तकातून पण सोडवा. व्हिडिओ जर आवडला असेल, रेकंचे भागू बेव ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल, लक्षात ठेवायला सोपी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे मित्र तयारी करत आहेत मात्र कोचिंग क्लासेसची फी भरू शकत नाहीत त्यांच्यासोबत आपला व्हिडिओ, आपला चॅनल त्यांना सजेस्ट करा, आपला व्हिडिओ त्यांना शेअर करा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि येणारे पण सगळे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.